रामकृष्ण हरी राजेशजी, कसे आहात तुम्ही? आहे ठीक आहे. आज काही विचार नव्हता लाईव्ह याचा, पण थोडं चला म्हटलं. ते कसं आहे, काही घटना अशा असतात माणसाला विचलित करून जातात. जसं काल ते प्लॅन क्रॅश झालं आणि खूप असं माणसाला किती म्हटलं तरी वाटते. आपण बुलढाणा जिल्ह्यातले आहे का? सिंदखेड राजा वगैरे? हं, हं, हं. बरोबर आहे. काही दुसरे पण सरनेमचे लोक येतात की नाही, पण मला थोडंसं आहे लक्षात.
खूप मोठी दुर्घटना झाली. त्याच्यामुळे कसं वाटते माणसाला, माणसाचं मन शेवटी हे होतेच, कितीही म्हटलं तरी असं व्हायला नाही पाहिजे. पण कसं त्याचं आपण काही विश्लेषण म्हणा किंवा त्याचा आपण काही अंदाज लावू शकत नाही, कारण आपल्या <laughs> डोक्याच्या बाहेर आहे, का झालं, कसं झालं. पण झालं हे खूप वाईट झालं, असं व्हायला नको आहे. इतके सारे लोक त्यामध्ये गेलेत, खूप दुःखाची गोष्ट आहे. बिलकुल बरोबर बोलले तुम्ही. खूपच वाईट वाटते, म्हणजे मन कसं विचलित होऊन गेलं माणसाचं. कारण काही काही घटना अशा आहेत का भलेही आपल्या जवळचे जरी लोक नसतील, पण शेवटी माणसाचं मन आहे. त्यांचे इतके सारे परिवारातले लोक, करते धरते लोक ज्यावेळेस जाते ना, स्वतःवर त्यांच्यावर बेतते त्यांनाच माहीत राहते. पण मला हेच नाही कळत की अशा घटना दिवसेंदिवस मागं तसंच पहलगामला झालं, ठीक आहे, तो आतंकवादी हमला होता, पण अशा घटना घडतात, विचार करायला लावणारी गोष्ट आहे एक. म्हणजे नेमका हा अपघात आहे की घातपात आहे काय, म्हणजे नेमकं काय होऊन राहिलं आहे. मागं तसेच ते 40-45 जवान मरण पावले. म्हणजे काही काही अशा न उलगडणाऱ्या कोड्यातल्या गोष्टी आहेत. हा समृद्धीवरचाही अपघात भयंकर होता. कालचे व्हिडिओ पाहिले तर माणसाचं मन कसं सुन्न होऊन जाते. खूपच लय बेकार आहे. पण माणसाची इच्छा नसताना या गोष्टीला सामोरच जावं लागतं. का होतं हे काही कळत नाही. कसं काय झालं, कुणाची चूक होती, काही घातपात होता का, हे सगळे प्रश्न अनुत्तरित राहतात आणि दुनिया समोर चालत राहते. पण बिचारे जे गेले ते गेले.
एवढ्या सगळ्या टेक्निकली फिट गोष्टी राहतात ना, असे प्रॉब्लेम कसे येतात 1-2 मिनिटामध्ये हे मला हेच काही कळत नाही का, म्हणजे नेमकं काय होतं 1-2 मिनिटामध्ये सगळा खेळ खलास झाला. आमची तर माऊलीला हीच प्रार्थना आहे की असे दिवस कोणालाही दाखवू नये, कोणीही असो, तो कोण्या जातीचा, तो कोण्याही देशाचा असो, पण हे जे झालं ते खूप वाईट आहे, व्हायला नको. पण जसे जसे आपण समोर जात आहोत आपल्याला याच गोष्टी पाहायला मिळतात. 4-2 महिने 6 महिने गेली की काही ना काहीतरी एक अशी मोठी दुर्घटना होते की ते सगळ्या लोकांना हेलावून टाकते. गेमिंग फ्री फायर बोलिए जी, आपने बंगाली में लिखा है, हमको बंगाली नहीं आती.
पाहिजे त्याले ना डब्या बिब्या बरं.
कुठं आहे?
तो बांधून द्या त्याला.
हां हां, मी राहतो इथे. बांधून दे त्याला. एकच डब्बा लागेल ना आता तुला?
हा.
एकच डब्बा लागेल ना?
कमल्या.
डब्बा एकच लागेल ना?
हो.
एकच घेऊन घेऊन जातो. एकच.
एकत्रच करतो हे वाला.
काल दोन नेले होते ना?
हो काल.
हां, तो एक मोठावाला दिसेल.
मोठावाला देतो नाही, एकत्रच करतो.
हा, ते बाकी सगळे जाऊ दे, जेवढे एका ह्याच्यात जाईल तेवढं. मोठा जो गोलवाला आहे ना 2 लिटरचा, मोठा गोलवाला जो 2 लिटरचा आहे ना,
ह्यावाला.
हां बोलायचं.
ह्यावाला.
हां हां, तो एक घेऊन जाईल, बाकी करून टाकेल.
फ्री फायर गेमिंग हिंदी में बताओ ना, <laughs> हमको बंगाली नहीं आती है. क्या बोल रहे हैं आप? वर नको येऊ देऊ. हो.
काय कोटी नेलं?
काल मी त्यांची सेल्फी बघितली, खूप वाईट वाटलं. हे तिकडं. तो पायलट कोणतरी गेला आहे, त्याचे वडील एकटेच घरी आहे, 80 का 88 वर्षाचे. मोठं कठीण काम आहे.
पायलटला का झाला जे.
गेले ना रे सगळे.
आता विमानातले तर जातीलच.
घरची स्थिती तर काही विचारू नका. ज्यांच्यावर बितते त्यांनाच ते कळते अशी गोष्ट आहे. आणि बिचारे जे हॉस्टेलमध्ये जे मुलं होते त्यांची पण पहा किती खतरनाक कहाणी झाली. खूप कठीण काळ आहे. याच्या पलीकडे काय होते, काय काय बघावं लागते, काही सांगता येत नाही. वेगळा काळ सुरू झाला आहे, जो कधी आपण पाहिला नाही, कधी अनुभवला नाही, अशा घटना घडून राहिल्या आहेत आजकाल.
ठीक आहे मित्रांनो, आजचा लाईव्ह आपण इथेच समाप्त करून टाकू.
हो हो, होत आहे. भेटू आपण उद्याला. आज तसा काही विशेष मूड नव्हता माझा, पण चला म्हटलं आपल्या भावना व्यक्त करायला काही हे नाही. शेवटी सर्वांनी एकच प्रार्थना करा की जे या अपघातामध्ये मरण पावले त्यांच्या मृत आत्म्यांना शांती लाभो, बस एवढीच प्रार्थना आपण करू शकतो.
बापू इकडे जो.
जे आपल्या हाती आहे ते आपण करू शकतो, बाकी तर सर्व नियतीचा खेळ आहे, त्याच्यासमोर तर कोणाचंही काही चालू शकत नाही.
हो या.
नमस्कार.